महान परंपरेचा तो दिवस, एका अतुलनीय शौर्याचा आणि एका अविस्मरणीय क्षणाचा. इतिहासातील ते सोनेरी पान, उत्सव त्रिखंडाचा, उत्सव मराठी शाहीचा. राज, तुमच्या आगमनासाठी सजला सह्याद्रीचा हर एक तोळा. तो दिवस म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा. 1630मध्ये शिवनेरी किल्ल्यावर एक असा सूर्य जन्माला आला ज्याच्या तेजाने संपूर्ण भारतवर्ष उजळून निघणार होतं. जिजाऊंच्या संस्कारात आणि शहाजी राजांच्या दूरदृष्टीने शिवबा घडत होता. त्यांनी पाहिलं होतं ते मुघलशाही साम्राज्य, त्यांचा अत्याचार, रयतेची ती दुर्दशा. त्यांच्या मनात एकच विचार होता, आपलं राज्य, आपलं स्वराज्य. एका क्षत्रिय राजाने जन्माला येऊन महाराष्ट्राच्या मातीला स्वतंत्र करण्याची शपथ घेतली होती.
आणि याच विचारांनी प्रेरित होऊन वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी शिवरायांनी तोरणा किल्ला जिंकत स्वराज्याचं तोरण बांधलं. स्वतंत्र महाराष्ट्राच्या स्वप्नाची ही पहिली पायरी. मावळ प्रदेशातील त्यांच्या निष्ठावंत 18 पगड जातीतील गोरगरीब भूमिपुत्र मावळ्यांच्या मदतीनं विजापूर सल्तनीच्या राजवटीखालील पुण्याच्या आसपासचे अनेक प्रदेश त्यांनी जिंकले. तलवारीच्या बळावर आणि स्वतःच्या हिमतीवर त्यांनी मोगलांच्या ताब्यातील अनेक किल्ले स्वराज्यात घेतले. नंतर महाराजांनी राजाची पदवी धारण करून हिंदू सार्वभौमत्व स्थापित करण्याचा निर्णय घेतला. राज्ये संघटित करण्यासाठी आणि सामर्थ्यवान बनण्यासाठी पूर्ण शासक होणं त्यांना गरजेचं वाटू लागलं.
त्या काळी अनेक सामाजिक जातीय समस्या होते. तत्कालीन काळात राज्यकर्ते फक्त क्षत्रिय वंशाच्या लोकांनाच मानत होते. शिवराय आणि ते क्षत्रिय नसल्यामुळे अनेक लोक त्यांना राज्यकर्ता म्हणून स्वीकारण्यास तयार नव्हते. आपल्या राज्याची कायदेशीर वैधता प्राप्त करण्यासाठी शिवाजी महाराजांना एक चांगला आणि प्रभावी राज्याभिषेक सोहळा आवश्यक होता. या सगळ्या विरोधावर मात करत महाराजांनी आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केलं आणि 6 जून 1674 रोजी त्यांच्या राज्याभिषेकाचा मार्ग मोकळा झाला आणि अखेर तो दिवस उजाडला. 6 जून 1674 रायगडावर एक अभूतपूर्व सोहळा पार पडणार होता. तो दिवस फक्त एका राजाचा राज्याभिषेकाचा नव्हता, तर तो होता एका नव्या युगाच्या पहाटेचा. तो दिवस होता गुलामगिरीच्या अंधारातून बाहेर पडून स्वराज्याच्या सूर्यप्रकाशात येण्याचा. महाराजांनी फक्त राज्य स्थापन केलं नाही, तर त्यांनी एक आदर्श घालून दिला. त्यांनी रयतेला न्याय दिला, स्त्रियांचा आदर केला आणि सर्व धर्म समभावाची शिकवण दिली. त्यांचं स्वराज्य हे केवळ भूभागाचं राज्य नव्हतं, तर ते होतं विचारांचं, मूल्यांचं आणि आदर्श प्रशासनाचं राज्य. अवघा महाराष्ट्र या क्षणाची वाट पाहत होता. विविध प्रांतातील मान्यवर, परदेशी वकील, साधू संत आणि रयत या ऐतिहासिक क्षणाची साक्षीदार होण्यासाठी रायगडावर जमा झाले होते. गडावर उत्साह ओसंडून वाहत होता.
हे पहा, रायगडावर कसं चैतन्य पसरलंय. ढोल ताशांचा गजर, शंखांचा निनाद आणि जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता. प्रत्येक चेहरा आनंदाने फुललाय, प्रत्येकाच्या डोळ्यात एक वेगळाच तेज दिसतोय. या क्षणाची, या दिवसाची आतुरतेने वाट पाहिली जात होती आणि तो दिवस आज उजाडलाय. शिवचरित्रकार बाबासाहेब पुरंदरे यांनी आपल्या पुस्तकात लिहिल्याप्रमाणे काशीचे पंडित गागा भट्ट यांनी हिंदू शास्त्रानुसार शिवरायांचा राज्याभिषेक केला. आपल्या ज्ञानाने आणि तपस्येने अलौकिक झालेले पंडित गागा भट्ट, त्यांच्या मुखातून निघणारे मंत्र, त्यांच्या हातात असलेले ते पवित्र सोन्याचं पात्र, यात आहे गंगा, यमुना, गोदावरी, सिंधू, कृष्णा, कावेरी अशा सप्त नद्यांचं पवित्र जल. या जलाचा प्रत्येक थेंब शिवाजी महाराजांच्या मस्तकावर पडत असताना जणू काही साक्षात भारतभूमीच त्यांना आशीर्वाद देतीये. मंत्रोच्चारांच्या गजरात शिवाजी महाराजांच्या मस्तकावर हा पवित्र जलाभिषेक होतोय. प्रत्येक थेंबागणिक त्यांच्या राज्याला, त्यांच्या कार्याला एक नवी ऊर्जा मिळते, एक नवा संकल्प सिद्ध होतोय. आपल्या मातोश्री, आपल्या प्रेरणास्थान राजमाता जिजाऊंच्या चरणांना शिवाजी महाराज स्पर्श करतायत. एका मुलाने आपल्या आईकडून घेतलेले हे आशीर्वाद आहेत. हेच तर या स्वराज्याचं खरं बाळ आहे. या माऊलीच्या आशीर्वादाशिवाय हे स्वराज्य उभं राहूच शकलं नसतं. हे सिद्ध करणारा हा प्रसंग. विधी संपल्यानंतर महाराजांनी राज्याभिषेकाचा पोशाख परिधान केला आणि ते सिंहासनाकडे निघाले. ते जात असताना सर्व ब्राह्मणांनी मंत्रोच्चार सुरू केला. गर्दीने उत्साहाने जय जय असा जयघोष केला आणि संगीतकारांनी संगीत वाजवलं. समारंभाला शाही स्पर्श देण्यासाठी तोफगोळे देखील सोडण्यात आले आणि त्यानंतर पंडित गागा भट्ट सोने आणि मोत्यांनी सजवलेली शाही छत्री घेऊन शिवाजी महाराजांच्या मस्तकावर धरत आहेत. त्यांच्या मुखातून बाहेर पडणारे शब्द, छत्रपती क्षत्रिय कुलवंत शककर्ते हिंदवी धर्मोद्धरक असं म्हणत ही पदवी बहाल केली आणि त्यांना राजा घोषित केलं. जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात महाराजांनी छत्रपती पद स्वीकारलं. तो जिरे टोप, ते सिंहासन या केवळ वस्तू नव्हत्या, तर त्या होत्या रयतेच्या स्वातंत्र्याचं प्रतीक. त्या दिवशी ते सिंहासनावर विराजमान झाले आणि त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून साऱ्या जगाने ओळखलं. यदुनाथ सरकार शिवाजी अँड his times या ग्रंथामध्ये लिहिताना शिवाजी महाराजांच्या एक प्रकारे कल्याणकारी राज्याची स्थापना केली होती, कारण त्यांनी जनतेच्या कल्याणासाठी घेतलेले निर्णय आणि आखलेल्या योजना इतक्या दूरदृष्टीच्या होत्या की त्यातून त्यांच्यातील दूरदर्शीपणा आणि सामान्य जनतेविषयी असलेला आदरभाव दिसून येतो. रायगडावर झालेल्या या सोहळ्यामुळे महाराष्ट्रातील रयतेमध्ये एक नवा उत्साह आणि एक नवी उमंग निर्माण झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली स्वराज्याचा विस्तार झाला आणि त्यांच्या राज्याभिषेकामुळे एक प्रेरणा मिळाली, जी आजतागायत संपूर्ण भारतीय इतिहासात महत्त्वाची मानली जाते. पण हा सोहळा केवळ इतिहासातच जमा झालेला नाही बरं का, तर तो आजही त्याच उत्साहात, त्याच भक्तिभावाने रायगडावर साजरा होतो. दरवर्षी 6 जून रोजी आणि देशभरातून हजारो शिवप्रेमी, शिवभक्त रायगडावर येतात. भगवे फेटे, पारंपरिक वेशभूषा आणि हातात भगवे ध्वज घेऊन ते जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी रायगडाचा परिसर उजाळून टाकतात. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा हा 352वा राज्याभिषेक सोहळा आहे. या सोहळ्याचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी शिवप्रेमींना माझा गड माझी जबाबदारी हे तत्व पाळण्याचं आवाहन केलंय. म्हणजेच काय, तर गडावर कोणतीही प्लास्टिकची वस्तू किंवा कचरा टाकू नये, ज्यामुळे आपल्याला या पवित्र भूमीची स्वच्छता आणि पावित्र्य जपता येईल. याच रायगडावर अलीकडेच रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी एक महत्त्वपूर्ण शोधाची माहिती दिली आहे. उत्खनन दरम्यान एक खगोलशास्त्रीय अभ्यास करण्यानं अत्यंत दुर्मिळ असं यंत्रराज, ज्याला ॲस्ट्रोलॉब असंही म्हणतात, हे सापडले. हे यंत्र अक्षांश, रेखांश आणि ग्रह ताऱ्यांची स्थिती यांचा अभ्यास करण्यासाठी वापरलं जायचं. यावरून काय स्पष्ट होतं माहिती आहे? महाराजांना केवळ युद्धनीतीच नाही तर विज्ञान आणि खगोलशास्त्राची सुद्धा माहिती होती. हे यंत्रराज स्वराज्यासाठी दूरदृष्टी आणि प्रगतशील विचारसरणी दर्शवते. भारतामध्ये हे यंत्र कधीपासून वापरलं जातं याची निश्चित माहिती नसली तरी याचा शोध आल्यामुळे आपल्याला समृद्ध वैज्ञानिक इतिहासाची आठवण करून देतात.
सह्याद्रीचे कडे कपारे, प्रत्येक गड किल्ला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची आणि पराक्रमाची आठवण करून देतो. त्यांचा इतिहास, त्यांचे विचार, त्यांची दूरदृष्टी आजही आपल्याला प्रेरणा देते. हा Shivrajyabhishek सोहळा महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि स्वाभिमानाचा अविस्मरणीय दिवस आहे.
हाच तो वारसा जो पिढ्यानपिढ्या आपल्या मनात तेवत राहिलाय आणि तो पुढेही तेवत राहील. छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार मुजरा. जय भवानी, जय शिवाजी.